नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 4 एप्रिल 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 14 एप्रिलपर्यंत. तर आज आहे गुरुवार, म्हणजे 4पासून 4, उद्या 5, 6 ह्या 3 म्हणजे 6 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरण कोरडे राहील. पण ह्यामध्येच म्हणजे थोडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये थोडी ढगाळ वातावरण दिसून येईल, ढग आलेले 4पासून ते 6पर्यंत. पण 6पासून पुढे मात्र चांगला आपल्या राज्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, बदल होईल. तर त्यामध्ये प्रथमतः विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये 6 तारखेला विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर व अमरावती विभागामध्ये 6पासून पुढे. तर तसेच दक्षिण महाराष्ट्रामधून म्हटलं तर मराठवाड्याचा काही भाग जर येतो तो मध्ये दक्षिण पूर्व महाराष्ट्र, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव म्हणजे तोच हां ते त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी 7 तारखेला. तर 7पासून ते 14 तारखेपर्यंत राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये तो पाऊस दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पडणार आहे. तो म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, म्हणजे जो भाग आहे कर्नाटक बॉर्डरचा भाग आहे त्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. कर्नाटक तेलंगणा बॉर्डर ह्या म्हणजे तो जे पाऊस जे आहे तो जास्त कर्नाटक आणि तेलंगणा आणि मध्य प्रदेश आणि ओडिसा ह्या राज्यामध्ये जास्त पडणार आहे. त्याच्यामुळे मध्य महाराष्ट्रामध्ये थोडा पाऊस कमी राहणार आहे. पण महाराष्ट्राचे जो बाहेरील जो भाग आहे, जो बॉर्डर भाग आहे महाराष्ट्राचा, त्याच्यामध्ये थोडा जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तर तसेच धाराशिव, तर परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर इथे सुद्धा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो पाऊस सर्वत्र सर्वश्याम नसून तो ठिकठिकाणी अधूनमधून एक दोन दिवसांनी, एक दोन दिवसांनी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त पाऊस पडण्याची शक्यता राज्यामध्ये म्हणजे आपल्या राज्याच्या तुलनेमध्ये तिथं जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस पण ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस थोडा कमी पडण्याची शक्यता आहे. तो मध्य महाराष्ट्र म्हणजे नगरचा काही भाग आहे, नगर म्हणजे पुणे विभागाच्या आणि नगरचे हे थोडे म्हणजे इतर जिल्ह्याच्या मानाने थोडा कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे, पण तिथं पण पावसाची शक्यता थोडी आहे. पण <clears throat> हा झाला आपला अंदाज आणि हा पाऊस 14 तारीख.